त्याच्यामुळेच मला गावाकडं आवडतं.
पाणी वगैरे वातावरण पण. हं, काय झालं?
हा
काय झालं, गाडी बंद पडली का?
नाही, गाडी नाही बंद पडली, मी बंद केली.
मग का बरं?
मला तुझ्याशी बोलायचंय.
हा बोला ना मग.
हो, मी पहिल्यांदाच एका मुलीशी बोलतोय. असं मी कधी कोणत्या मुलीशी बोललो नाही, मला तुझ्याशी बोलावं वाटलं.
हा बोला ना मग.
मला आवडतेस तू, माझं प्रेम आहे तुझ्यावरती.
असं अचानक?
अचानक नाही, अं, त्या दिवशी अक्कापासून गेल्यानंतर मी खूप विचार केला. अक्का पण म्हटली मुलगी खूप सुंदर आहे आणि स्वभावाला पण खूप छान आहे. असं असं एकदम तुम्हाला लग्नासाठी मॅच, मी लग्नासाठी तुला बोलतोय. करशील माझ्याशी लग्न? नाही, विचार कर माझा, मी मनापासून बोलतोय.
हम्म, मी विचार करून सांगते तुम्हाला.
चालेल ना? बाकी तुला काय वाटतं ते सगळं मला, माझा नंबर देतो तुला आता ग- सोडल्यानंतर मला सांग.
अं, निघायचं.
हां.
हा ठीक आहे, चालेल.
प्रेमाच्या नगीत तुझ्या झाला मजनू बेहाल.